अहो जागा खरेदी करायची, अहो इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट खरेदी करायचा किंवा घरासाठी आपल्याला प्लॉट खरेदी करायचा किंवा शेती खरेदी करायची, तर मंडळी एकमेव असा हा चॅनल आहे. इथं सगळी माहिती आम्ही तुम्हाला देणार आहे. फक्त एकच काम करायला लागणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे अजिबात सोडायचं नाही, संपूर्ण माहिती घ्यायची. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे की कुठं आहे, काय आहे. स्वस्त एकदम एकर प्लॉट खरेदी करू शकतात किंवा दहा गुंठ्याची जमीन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात. अहो शेती करा, इन्व्हेस्टमेंट करा आणि आपला जो असणार आहे रो हाऊस बंगला ते सगळं या जमिनीवरती तुम्ही बनवू शकतात. अहो अगदी फार्म हाऊस सुद्धा दहा गुंठ्यामधला तुम्ही इथंच बनवू शकतात. सगळी लोकेशनची माहिती, सगळी डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर अजिबात व्हिडिओला स्किप करायची गडबड करायची नाही. नवीन आले असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, कारण की नवीन नवीन जागा बोला, रो हाऊस बोला, बंगला बोला, फ्लॅट बोला, इथंच माहिती येते. पण व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघताय तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. संपूर्ण माहितीसाठी हा जो व्हिडिओ असणार आहे हे आपल्याला बघायची गरज पडणार आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे मी मनापासून की तुम्ही व्हिडिओ सोडायचा नाही, संपूर्ण सांगणार मी जागा कुठं विकायची, जमिनीचा तुकडा कुठं विकायचा आहे आणि काय आणि कसं काय आणि लोकेशन आणि मोबाईल नंबर. चला सुरुवात करू आपण बोलायला. सगळं सांगतो मी जमिनीबद्दल, पण थोडस थांबा, कारण की हा जो ब्रँड आहे हातामध्ये हे तुम्हाला तेल या बाटलीमध्ये दिसत असेल. तर हा जो तेल बनवलेला आहे हे आपला स्वतःचा ब्रँडचा तेल आहे आणि त्याची त्याची फायदे म्हणजे त्याचे फायदे सांगण्यासाठी मी थोडस वेळ आपलं घेणार आहे. आणि आमचे जे व्हिडिओ बघणारे जे ताई दादा आहे, जास्त करून पंचेचाळीस पासष्ट या वयाचे दरम्यानचे लोक आहेत. आणि मी सगळ्यांचं बोलू शकत नाही की सगळ्यांचे गुडघे दुखत असेल, कंबर पाठ दुखत असेल किंवा मान दुखत असेल किंवा एकदमच मान लचकली असेल किंवा चमक भरली असेल हातामध्ये पायामध्ये, तर त्यासाठी हा जो पहाडी ऑइल जो आहे हा खूप फायद्याचा आहे.
पाठीमधली चमक असू द्या किंवा गुडघे दुखणे असले तर त्यासाठी पण गुणकारी आहे. आणि मायग्रेनचा प्रॉब्लेम, डोकेदुखी, तर ह्याच्यावरती पण खूप गुणकारी आयुर्वेदिक तेल आहे. आणि बघायला गेलं खूप एमर्जन्सी असली तर तुम्ही हा जो लेप आहे हे तुम्ही वापरू शकता. हे लेप खूप फायद्याचा आहे आपल्यासाठी. आणि ह्या लेपचं पण जेवढं ते तेलचा फायदा आहे त्याच्यापेक्षा हा लेपचा पण फायदा आहे. हे बूस्टर आहे. हे जसं तुमचा गुडघा दुखत असाल, बरोबर ना, किंवा खांद्यामध्ये चमक भरली असेल तर त्यासाठी पण खूप फायद्याचं आहे. आणि हे सगळं आयुर्वेदिक आहे, हर्बल आहे. स्किनला, त्वचावरती काही प्रॉब्लेम येणार नाही, त्याची खात्री तुम्ही मी सांगतो मी तुम्हाला की ह्याचं काही साईड इफेक्ट होणार नाही. कारण की हे जे बनवलेलं आहे ना हे आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं आहे. सगळं जे होम रेमेडी ह्याच्यामध्ये वापरलेले आहे आणि वर्षानुवर्षाचा अभ्यास या तेल बनवण्यासाठी केलेला आहे. आणि दुसरं जे आहे हेअर ऑइल, हे पहाडी बल हेअर ऑइल आहे. ह्याच्यामध्ये स्त्रियांचे जे केस गळतात किंवा उवा होतात केसांमध्ये, त्याला काय बोलू शकतात ते तुम्ही समजून जावा की पांढरे पांढरे जे होतात लिखा वगैरे, त्यासाठी पण गुणकारी आहे. आणि ह्याच्यामध्ये केस जे गळतात तर हे लावलं तर जे कुचके केस असतात ना ते पहिला गळणार आहे, त्यानंतर नवीन केस उभे राहणार आहे, येणार आहे. आणि दुसरं जे फायदा आहे एकदमच जे चम्मन झालेले हो हो राहिलेले ते लोक, त्यांचे केस जाऊ राहिलेले, त्यांसाठी पण गुणकारी हा पहाडी बल हेअर ऑइल असणार आहे. आता या दोघांची जी किंमत जी ठेवलेली आहे एकशे सत्तर रुपये किंमत ठेवलेली आहे. नंबर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही आम्हाला ह्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि आमचा ऑफिसचा जो पत्ता असणार आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपला ऑफिस आहे. ओके. आणि या ऑफिसमध्ये हे तेल आपण ठेवलेले आणि स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, दुसऱ्याचा कोणाचा घेतलेला नाहीये. आणि हे लॅब टेस्टेड आहे, एकदम लायसन प्रूफ आहे, ह्याची सगळी टेस्टिंग केलेली, सगळे सर्टिफिकेट आहे मंडळी. आणि असंच हे तेल बनवलेलं नाही. आणि तुम्हाला पाहिजे असेल हे तेलाची बाटली तर एकशे सत्तर रुपयाची बाटली ठेवलेली आहे. हेअर ऑइल पण एकशे सत्तर आहे. किंवा तुम्हाला हे मालिशचे जे तेल पाहिजे, चमक वगैरे दुख अंग दुखणीसाठी, तर हे पण एकशे सत्तर रुपयाचा ठेवलेलं आहे. प्लस हा जो लेप तुम्हाला बूस्टर लेप तुम्हाला दिसतो, हे शंभर रुपयाला आपण ठेवलेले आहे. बूस्टर का की तुम्ही लावून तर बघा, आणि ज्यांनी पण लावलं, ज्यांना पण प्रॉब्लेम होतो ते सगळ्यांचा एक आयुर्वेदिक म्हणू शकतात एक टोटगाच आहे हा. आणि मंडळी आता झालं हे तर आपण बघा तुम्ही ज्यासाठी आलेले त्याच्याबद्दल मी सांगतो. पण मंडळी तुम्हाला हे नंबर जो दिसत असेल हे तेलाचाच नंबर आहे. तुम्हाला तेल पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती मला संपर्क करू शकता. मला काय आमचे जे असणारे ऑफिसमधले त्यांना तुम्ही संपर्क करा. अजून एक सांगतो मी, थोडंसं थांबा, मी सांगतो ना जागेबद्दल सांगतो कसं काय ती जागा भेटू शकते, थांबा. बघा मंडळी, तुम्ही डायरेक्टली दहा बाटली तुम्ही मागवली, पुण्यामध्ये आहे तुम्ही आणि तुम्हाला दहा बाटली मागव मागायची असेल पुण्यामधलं वेगवेगळ्या लोकेशन, तर होम डिलिव्हरी सुद्धा करून देऊ शकतो आपण दहा बाटली. ओके, एकशे सत्तरच्या हिशोबामध्ये तुम्ही ते बघू शकतात किती होतात आणि होम डिलिव्हरी तुम्हाला देऊन टाकल. पण तुम्हाला एक दोन बाटल्या पाहिजे असेल तर इलाज नाही, तुम्ही या आपल्या ऑफिसवरती. ऑफिसचा पत्ता परत सांगतो, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपलं ऑफिस आहे. चला बरं मंडळी, सगळ्यांना असं वाटतं की कमी रेटमध्ये जागा भेटली पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी खूप सुंदर इन्व्हेस्टमेंट आहे बघायला गेलं. आणि बरेचसे असे लोक फसतात, शंभर टक्के फसतात. का बोलणार माहिती का मंडळी, असे दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार. मी हे बोला, मी ही जागा विकायला इथं नाही आलेले, हे लक्षामध्ये ठेवा. मी तुमच्यासाठी इथं जे आलेलं आहे, जी खरी माहिती आहे त्यासाठी आलेले. बरेचशा जागेचे प्रकार असू शकतात, इनामी जागा आहे, महारवतन आहे, वेगवेगळे. तुम्ही सर्च केलं युट्यूब वरती किंवा गुगलमध्ये की जागेचे प्रकार काय आणि जे काय असतात ते तुमच्या समोर असतात, बरोबर ना. आज मला असं वाटतं की सगळ्यांनाच मोबाईल चालवायला येतो, गुगलवरती टाईप करायला येतो, तर आपण समक्ष जाऊन बघू शकतात. आणि बरेचसे आपल्याला असे असे पॅम्पलेट दिसतात की पन्नास हजार रुपये गुंठा, कोण कोण तर हद करून टाकतो की पाच हजार रुपये, म्हणजे व्हिडिओ येतात लोकांचे, तुम्ही चेक करू शकता, जागेंचे पण व्हिडिओ येतात, पण किती सत्य असतं किती खोटं असतं ते पन्नास हजार वाल्यांच्या ऑफिसमध्ये गेलं तर ते बोलतात की साहेब उशीर केला तुम्ही, आता आपल्याकडे जी आहे जागा तर ती कमीत कमी भावाची जागा सध्याला आहे, ती ऑफर लावलेली होती आम्ही.
आता तीन लाख रुपये गुंठ्यावाली जागा आहे आमच्याकडं आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला आम्ही खूप फॅसिलिटी देऊ राहिलेले. दाखवलं पन्नास हजाराचा बोर्ड आणि विकायला लागले तीन लाखाची जागा आणि ते म्हणतात की अर्ध पेमेंट तुम्ही करा. अर्ध पेमेंट पण केलं तर सात बारा खरेदी खत कसं काय होणार, आपण प्रश्न विचारतो. ते म्हणतात संपूर्ण पेमेंट साठल्यानंतर तुमचा सात बारा खरेदी खत आम्ही करून देणार. ह्या गोष्टी ह्या लोकांच्या असतात. पण Pune Property Views बरेचसे असे प्लॉट मौजूद आहे. मी माझ्याबद्दल आपल्याबद्दल सांगतो मी की आपल्याकडे जे आहे सनसवाडीमध्ये कॅशमध्ये आहे, रिसेल प्लॉट आहे, हायवे पासून एक चार किलोमीटर आतमध्ये असणार आहे. सहा लाख रुपये गुंठ्याचा आपण रेट ठेवलेले रिसेल प्लॉट आहे. एक वेळेस तिकडं पण प्लॉटिंग चालू होती, आपण दोन अडीच लाखाच्या हिशोबामध्ये विकलं, पण पाच वर्ष सहा वर्ष लोक थांबले घेऊन आणि आज सनसवाडीचे इकडं रेट आलेले आहे. आपण तुम्हाला एक गुंठा पाहिजे नसेल, बघा हे एक गुंठा जे आहे एक त्वरित तुम्ही घर बनवू शकता त्याच्यावरती, त्वरित बांधकाम करू शकता तुम्ही त्याच्यावरती, कारण की हे लोकवस्तीमध्ये प्लॉट असणारे आहे सनसवाडीमध्ये. पण तुम्हाला डायरेक्ट दहा गुंठे पाहिजे असेल, सेपरेट सात बारा व्हायला पाहिजे, तर चला माझ्या बरोबर पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला इथं तुमच्यासाठी डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट आणलेले आणि आपल्या ऑफिस तर्फे ते आलेले. पण हे अकरा लाख जे आहे डायरेक्ट शेतकऱ्याचा रेट दिलेले आणि शेतीचे डायरेक्टली दहा गुंठ्याचे प्लॉट भेटणार आहे. आणि मेन ह्याच्यामध्ये सांगतो मी मंडळी, इथं दोन गोष्टी तुम्हाला करायला लागणार आहे. एक तर आमचा जो काही कमिशन असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे, बरं. आणि जे आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूरचा एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपला ऑफिस आहे. तर इकडचा जो भाडा असणार आहे पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला जायला ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. गाडीचा किती तीन हजार रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे. आणि तुम्ही आले तर बावीस लाख रुपये एकरीनी सुद्धा प्लॉट मौजूद आहे. प्लॉट म्हणजे डायरेक्टली एकर, आणि ते प्लॉट नाही, डायरेक्टली रानमाळाची जमीन असणार आहे, शेतकऱ्याची जमीन असणार आहे. असं धरून नका चाला की शेती तुम्हाला बावीस लाख रुपये एकरीनी. बघू आपण आतमध्ये असली तर वेगवेगळ्या तुम्हाला जमीन दाखवायला लाग दाखवणार आहे आम्ही. आणि बघायला गेलं अ वेगवेगळ्या आहे तिकडं प्लॉट. आणि बघा केडगाव चौफुला ऍड्रेस आहे. पण तुम्हाला यायचं असलं तर माझा नंबर जो आहे नाईन झिरो, हा नंबर घ्या माझा, एकदा सांगतो मी तुम्हाला, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला मेसेज करा आणि या तुम्ही ते शेतीचे प्लॉट बघायला, एकर पण बघायला. आणि बघा तीन हजार रुपये द्यायला विसरू नका, गाडीचा रे जो आहे रेंट आहे गाडीचा. ओके. आणि मंडळी काही चुकलं असाल माझ्याकडून तर माफ करा, पण हे जे आलं मी तर ते सांगायलाच आलो होतो. आणि मंडळी, कोणावर भरोसा करू नका, तुम्हाला एकरचं पण बोलू शकतात. मेन मेन आता सांगतो मी तुम्हाला, बरेचसे असे वेगवेगळे लोकेशन आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये बरेचसे अशा जाहिराती चालू आहे किंवा वेगवेगळे मी तुम्हाला भरपूर बोलू शकतो की असे असे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं डिस्कस करू त्या गोष्टींचं, कारण की टाइम बघा जास्त झालेला आहे. भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune property views. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.